तर पहिली आपण सर्वात जास्त आत्तापर्यंत प्रसिद्धी मिळालेली जी योजना आहे ती माझी लाडकी बहीण. तर ह्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेस आपल्या विभागामध्ये जवळजवळ 26,24,461 अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि त्यापैकी ह्या वेगवेगळ्या स्तरावर याची स्क्रुटिनी झाली आणि त्याच्या पात्रता वेगवेगळ्या स्तरावरच्या कमिट्यांनी निश्चित करून राज्यस्तरापर्यंत जवळजवळ 24,39,504 अर्जांची पात्रता निश्चित करून वरती राज्यस्तरापर्यंत ते ऑनलाईन पोचती झालेली आहे. आणि दुसरी जी योजना आहे मुख्यमंत्री ही महिला आणि बालकल्याण विभागाच्या मार्फत ही योजना सध्या कार्यरत आहे. आणि दुसरी जी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आहे ती योजना आपले स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आहे त्यांच्या माध्यमातून ती कार्यरत आहे आणि त्याचंसुद्धा कामकाज आपल्या विभागामध्ये जवळजवळ आत्तापर्यंत 20,660 वेगवेगळ्या आस्थापनांनी आपली मागणी नोंदवलेली आहे. ज्यांनी नोंदणी केली त्यापैकी जवळजवळ 3,549 उमेदवारांची निवड झालेली आहे आणि या योजनेमध्ये जवळजवळ राज्यात आपला विभाग अग्रेसर आहे, म्हणजे आकडेवारीच्या बाबतीमध्ये आणि कामाच्या बाबतीमध्ये. तर असेच प्रगती आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना सूचित केलेला आहे आणि अशा प्रकारे याची प्रचार प्रसिद्धी तुम्ही पण करा आणि जास्तीत जास्त युवकांपर्यंत, युवतींपर्यंत या योजनेची माहिती पोचली आणि त्याप्रमाणे त्यांनी या योजनेचा लाभ घेतला तर त्यांना एक चांगलं प्रशिक्षण त्यांना अपेक्षित असलेल्या ठिकाणी मिळेल आणि त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून भविष्यात त्याला निश्चित चांगला रोजगार उपलब्ध होईल अशी अपेक्षा आहे. तर अशा प्रकारे आपली सर्व आपल्या विभागाबाबतची प्रगती ह्या साती योजनांबाबतची आहे आणि सर्वसाधारणतः ह्या सर्व योजनांची आत्तापर्यंत आपण आमच्या जिल्हा आपल्या विभागीय प्रसिद्धी अधिकाऱ्याच्या मार्फत आपल्याला वेळोवेळी आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्याला आपण चांगला प्रतिसाद दिलेला आहे.